संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा मुलांना अगदी शाळेत डब्यात देण्यासाठी अतिशय पौष्टिक असा हा ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा करायला एकदम सोपा. कसा करायचा ते आज आपण बघूया. फोडणीसाठी तेल गरम करून घेऊ. थोडंसं जास्तीचं तेल घेणार आहे मी, म्हणजे साधारण एक चार ते पाच चमचे असं समजा. तेल तापू दे. मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली आहे आपली. गॅस बारीक केलाय, जिरं घातलंय, मस्त अर्धा चमचा हिंग घातलाय. हिंगाचा स्वाद खूप छान येतो. इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या. आता कच्चे शेंगदाणे, शेंगदाणे थोडेसे लालसर होऊ द्या. गॅस बारीकच ठेवलेला आहे मी. काय होतं, गॅस जर मोठा केला ना तर आपण ज्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्या सगळ्या करपून जातील. तर आपल्याला मिरच्या करपू द्यायच्या नाही आहेत, पण आपले शेंगदाणे पण व्यवस्थित झाले पाहिजेत. त्यामुळे ते परतत राहायचे आणि गॅस मात्र बारीक ठेवायचा. शेंगदाणे तुम्ही बघू शकता आता आपले लालसर झालेले आहेत. आता मी इथे फुटाण्याची डाळ टाकते. आता हे शेंगदाणे म्हणा किंवा फुटाण्याची डाळ याला असं ना काही ठोस प्रमाण नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त केलं तरी चालेल. आता एक चमचाभर हळद, मीठ घालतेय आणि एक चमचा साखर. हे सगळं छान परतून घेऊया. कढीपत्ता घालतेय. आता याच्यामध्ये मी घालते ज्वारीच्या लाया. या ज्वारीच्या लाया शंभर ग्रॅम आहेत. त्या सगळ्याच्या सगळ्या मी याच्यात घालणार आहे.
एक दोन मिनिटासाठी ठेवूया आणि मग शेवटचं परतून गॅस बंद करू. छान आपला ज्वारीचा लाह्यांचा चिवडा तयार आहे. गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे मी आणि आता याच्यामध्ये मी घालणार आहे जिरावन मसाला. जिरावन मसाल्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. आणि हा आता मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आपला मस्त चटपटीत असा ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा तयार आहे. तर आहे की नाही एकदम सोपा करायला, अतिशय सोपा आहे. जिरावन मसाला घाला, चाट मसाला घाला, काहीही न घालता तसाच खाल्ला तरीही खूप छान लागतो. तर नक्की करून बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.